नमस्कार मंडळी, मी माधवी. वऱ्हाडी तडका, चव जिभेला आनंद पोटाला या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. हिवाळ्याला सुरुवात झाली की नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यामध्ये बाजारामध्ये तुरीच्या शेंगा येतात आणि आपण तुरीच्या दाण्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवतो, वेगवेगळ्या भाज्या बनवतो. तर त्या पदार्थामधीलच किंवा त्या भाज्यांमधीलच एक स्वादिष्ट वऱ्हाडी पारंपरिक अशी सोले-वांग्याची भाजी मी बनवणार आहे. विदर्भात वांग्याची भाजी अव्वल स्थानावर आहे. वांगी बऱ्याच लोकांना आवडतात, परंतु क्वचितच मंडळी अशी असतील की त्यांना वांगी आवडत नाही. परंतु जे लोक वांगी खात नाही त्यांनाही आवडेल अशी चमचमीत वऱ्हाडी सोले-वांग्याची भाजी. तर वांग्यामध्ये कोणते गुणधर्म आहेत ते आपण बघून घेऊया. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवते, वजन व्यवस्थापन करण्यास मदत उपयुक्त आहे, मेंदूचे कार्य व पचनक्रिया सुरळीत होते, तुरीचे घटक हृदयातील आरोग्य, रक्तदाब नियंत्रित ठेवते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते, स्नायूंची मजबूती, शरीराला ऊर्जा देते. तर आता इथे आपण साहित्य वळूया. तर इथे मी सोले वांगे बनवण्यासाठी असे फ्रेश असे हिरवे वांगे घेतलेले आहे आणि त्याचबरोबर मी तुरीचे दाणे, त्यानंतर लसूण, कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, धने पावडर, त्यानंतर मोहरी, जिरे, हळद, तेल इत्यादी साहित्य मी इथे घेतलेलं आहे. तर आता इथे मी वांगे घेतलेले आहे. वांगेला स्वच्छ धुवून घेते. इथे मी आधीच वांगे स्वच्छ धुवून घेते. तर आता असे कापून घेणार आहे मी वांग्याला. खूप आपल्याला बारीक नाही कापायचे आहे, थोडे मोठे मोठे तुकडे ठेवायचे वांग्याचे. तर या पद्धतीने मी सगळे वांगे कापून घेते. तर आता इथे वांगे कापून झालेले आहे. गॅसवर कढई ठेवून घेते. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकणार आहे. तर तेल गरम होईपर्यंत आपण इथे लसूण ठेचून घेऊया. तर लसूण घेतला आहे, त्यात थोडं जिरं टाकलेलं आहे आणि ठेचून घेते. तर अशा पद्धतीने लसूण ठेचून झालेला आहे. बघू शकता, आपल्याला असं ओबडधोबडच ठेचायचं आहे. ते दाताखाली जो लसूण येतो तो खूप छान लागते. तर आता इथे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की छान फुटली की त्यात कांदा टाकून घेते. कांदा छान परतून परतून घेणार आहे. कांदा परतून झालेला आहे. तर त्यामध्ये मी लसूण ठेचलेला लसूणसुद्धा टाकून परतून घेते. तर रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, बघू शकता. तर यामध्ये टोमॅटो घेते कापलेला, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे मी. थोडं फिरून घेते. तर यामध्ये काही बेसिक मसाले टाकणार आहे, जसे लाल मिरची पावडर, धने पावडर, हळदी, चवीनुसार मीठ.
तर छान परतून घेऊया. फोडणी बघू शकता किती छान झालेली आहे. तर यामध्ये आता कापून घेतलेले वांगे टाकून घेते. तर परतून घेऊया पुन्हा. तर आता वांगेसुद्धा परतून झालेले आहे. तर यामध्ये आपण तुरीचे दाणे टाकून घेऊया. इथे मी दाण्यांना निवडून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि परतून घेऊ. जोपर्यंत आपल्याला वांग्याला किंवा सोल्याला मसाला तो लागत नाही फोडणीतली तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवून पुन्हा 2 ते 3 मिनिटे शिजू देणार आहे. लगेच पाणी टाकणार नाही आहे मी. तर बघू शकता. तर यामध्ये आता मी पाणी टाकणार आहे. तर इथे मी गरमच पाणी टाकते. भाजीत नेहमीच गरम पाण्याचा वापर करावा, भाजी शिजण्यासही मदत होते आणि टेस्ट खूप छान येते. तर आता याला शिजू देणार आहे मी भाजीला. तर 10-1 मिनिट इथे शिजवायला वेळ देणार आहे. तर बघू शकता भाजी शिजली की बघूया दाबून. तर वांगे शिजलेले आहे. तर भाजी तयार आहे. एकदम वऱ्हाडी पद्धतीने बनवली जाणारी सोले-वांग्याची भाजी. दाणेसुद्धा शिजून झालेले आहे. तर रेडी आहे भाजी खाण्यासाठी. तर एकदम गरमागरम अशी भाजी, वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे. बघू शकता. सोले वांगे ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी आपली मनस्वी आभारी आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलला ज्याने सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.